साष्टी साष्टी म्हणजे आजचे सालसेट हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील समुद्रकिनारी भागातील प्रदेशास साष्टी किंवा सालसेट म्हणून ओळखले जाते. साष्टीच्या नावाचा इतिहास जाणून घेण्यापूर्वी Mahi Studio या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बघत असाल तर Mahi Studio या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. साष्टी हा शब्द साष्ट किंवा षष्टी या संस्कृत शब्दांपासून तयार झाला आहे. षष्टी म्हणजे साठ. असे मानले जाते की साष्टीमध्ये सुमारे साठ गावे होती, म्हणून या प्रदेशात साष्टी हे नाव पडले. साष्टी हा परिसर खाडीने वेढलेला आहे, त्यामुळे या प्रदेशात साष्टी द्वीप म्हणत असत. साष्टीचा उल्लेख सातवाहन काळात आढळतो. हा प्रदेश व्यापारासाठी महत्त्वाचा होता, त्यामुळे साष्टीचा विकास एक प्रगल्भ व्यापारी केंद्र म्हणून सातवाहनांनी केला. पुढे हा परिसर शिलाहारांच्या ताब्यात गेला. त्यांनी ठाणे व मुंबई परिसरावर नियंत्रण ठेवले व या भागात तटबंदी व मंदिरे बांधली. सोळाव्या शतकात पोर्तुगीजांनी साष्टी द्वीपावर वर्चस्व मिळवले. त्यांनी याला सालसेट असे नाव दिले, जे आजही प्रचलित आहे. मित्रांनो, तुम्हाला जर साष्टीच्या नावाचा इतिहास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतिहासप्रेमी मित्रांना तसेच साष्टीकरांना म्हणजे सालसेटकरांना शेअर करा.